नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरातून नकारात्मक ऊर्जा कायमची कशी आपण घालवू शकतो आणि त्याचे अगदी महत्त्वाचे आणि सोपे उपाय काय आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, म्हणून video पूर्ण पहा. तर मंडळी, ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे होतात आणि नंतर त्याचं रूपांतर वादांमध्ये होते, घरांमधील मुले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कोणाचं ऐकत नाहीत, मोठ्यांचा अनादर करतात, घरामध्ये सतत भांडेसुद्धा पडत असतील, कसल्या ना कसल्या कारणाने घरातील इलेक्ट्रिक वस्तू सारख्या खराब होत असतील तर हे नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह आहेत. यावर काही महत्त्वाचे आणि अगदी सोपे उपाय आपण पाहणार आहोत. हे उपाय केल्याने तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल, घरातील दोष मुक्त होऊन मनशांती मिळेल, तुम्हाला घरामध्ये बाहेरपेक्षा जास्त करमायला लागेल, घरातील माणसं एकमेकांबद्दल काळजी करायला लागतील. चला तर मंडळी, जाणून घेऊया अगदी सोपे आणि महत्त्वाचे उपाय कोणते आहेत ते. तर पहिला उपाय आहे दीपप्रज्वलन म्हणजेच दिवा लावणे. मंडळी, दररोज सकाळ आणि संध्याकाळी आपण आपल्या देवघरात तुपाचा किंवा तेलाचा, जे तेल असेल त्या तेलाचा आपण दिवा अवश्य लावावा. यामुळे देवी देवतांची आपल्यावर कृपा होते आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते असे मानले जाते. दुसरा आहे दहीभात यांचा उपाय. अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दहीभात ठेवावा आणि त्यावर हळद कुंकू टाकावी. हा कागद मोरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर ठेवावा आणि सकाळ रात्रभर तो राहू द्यावा आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्यावा. यामुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते असे मान्यता आहे. तिसरा आहे जेवणाचा घास. रात्री जेवताना आपण थोडा जेवणाचा घास कागदावर काढून ठेवावा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाकावा. यामुळे वास्तुपुरुष आणि वास्तुदैवत प्रसन्न राहतात आणि घरात सुखशांती नांदते असे सुद्धा म्हटले जाते. चौथा आहे गोमूत्र शांती. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गोमूत्रात हळद टाकून उंबरठ्यावर पट्टा ओढावा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते असे म्हटले जाते. पाचवा आहे नारळ पूजन. सोमवार आणि एकादशी या दिवसात नारळ फोडू नये असे म्हणतात, कारण या दिवसात देवतांचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवांना त्रास होऊ शकतो अशी मान्यता आहे.
सहावं आहे गाय आणि पूजन म्हणजे गोमाता पूजन. गाय आपल्याला दूध देते आणि अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते. त्यामुळे गायला हाकलून लावू नये. गायला अन्न आणि गूळ अवश्य खायला द्यावे. गायला हिरवा चारा अवश्य खायला द्यावा. यामुळे आपले पाप दूर होते आणि सुख समृद्धी आपल्याला प्राप्त होते असे म्हटले जाते. तसेच प्राणी पूजन, घरातील कुत्रे, मांजर, नंतर पशु पशुपक्षी इतर प्राण्यांना नियमितपणे खाऊ घालावे, जेवण द्यावे. यामुळे पक्ष्यांना दाणे द्यावे. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे असे म्हटले जाते. याने आपल्या घरात सुख शांती नांदते असे सुद्धा सांगितले जाते. आठवं आहे पाणीदान. पाणी मागणाऱ्याला पाणी द्यावे. उन्हाळ्यात तहानलेल्या प्राण्यांना, पक्ष्यांना पाणी देणे हे महापुण्य आहे असे म्हटले जाते. नंतर गरजूंना मदत करावी. रस्त्यावरील वृद्ध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत करावी. यासारखे पुण्य कमावण्याची संधी आपल्याला क्वचितच मिळत असते. तसेच दहावं, झाडाची काळजी. झाडांची काळजी घ्यावी. झाडांना पाणी द्यावे आणि त्यांना स्वच्छ ठेवावे. यामुळे सुद्धा आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाते असे सांगितले जाते. तसेच मीठ दान. सायंकाळी घरातून मीठ, पैसे आणि झाडू संध्याकाळच्या वेळी देऊ नये, कारण या वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानले गेले जातात आणि सायंकाळी लक्ष्मी घरात येण्याचा वेळ असतो, लक्ष्मी घरात येते असे मानले जाते. नंतर बारावं आहे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ यांचे दान. सायंकाळी घरातून दूध आणि दुग्धजन्य पदार्थ देऊ नयेत, कारण गाय लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि दूध हे गाईचे उत्पादन आहे. नंतर तेरावा आहे देवघराची रचना. देवघरात डावीकडे कलश, त्यावर नारळ ठेवावा आणि उजवीकडे दीपक जरूर लावावा. चौदावा आहे कामावर जाताना कामाचा बबरा करू नये, अन्यथा कामात विचलित आपण होऊ शकतो आणि उपाशी पोटीसुद्धा कामावर जाऊ नये, काहीतरी खाऊनच बाहेर पडावे. नंतर आहे उत्साह राहण्यासाठी. एखाद्या दिवशी कामावर जाण्याची इच्छा नसेल तर सकाळी आंघोळीनंतर ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्र वीस मिनिटे म्हणावा, आपल्याला उत्साह नक्कीच येतो. तसेच पती पत्नीतील प्रेम वाढवण्यासाठी एखाद्या पती पत्नीला, एखाद्या जोडीला किंवा एखाद्या बहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. म्हणजेच रोज तुळशीला पाणी जरूर द्यावे.
त्याच्याने आपला जो त्रास आहे तो त्रास कमी होत असतो अशी मान्यता आहे. नंतर आहे देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी देवीच्या साडेतीन पीठांचे दर्शन घेऊन देवींचा अभिषेक करावा आणि खणा नारळाने देवीची ओटी भरावी. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आई आणि माहूरची रेणुका माता तसेच सप्तशृंगी माता ही देवीची साडेतीन पीठे आहेत. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी प पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी किंवा लादी जरूर पुसावी. तसेच इच्छा पूर्ण करण्यासाठी रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे आणि त्या पिंपळाच्या झाडाखाली दिवा अवश्य लावावा आणि पाच प्रदक्षिणा पिंपळाला घालत इच्छा पूर्ण व्हावी अशी त्या पिंपळाला विनंती करावी. याच्याने आपल्याला खूपच फायदा होऊ शकतो असे सांगितले जाते. कामात यश मिळवण्यासाठी महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना खिशात श्रीयंत्र अवश्य बाळगावे. रात्री शांत झोप लागण्यासाठी रात्री भीतीदायक स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे आपण झोपतो त्याच्या उशीजवळ ठेवावे आणि सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला घालावे, आपल्याला स्वप्न पडत नाहीत अशी मान्यता आहे. नंतर सुरक्षित ड्रायव्हिंगसाठी ड्रायव्हिंगला सुरुवात करण्यापूर्वी ड्रायव्हिंग सीटला हात लावून आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करावे आणि नंतरच ड्रायव्हिंग सुरू करावे. अमावस्या आणि पौर्णिमेला सायंकाळी गाडीला एखादे फूल व्हावे आणि उदबत्ती जरूर लावावी. तसेच दुकान बंद करताना दुकान बंद करून जाताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषाचे आभार जरूर मानावेत. दिवसभरातील नफा तोटा त्यांना समर्पित जरूर करावा. याच्याने आपल्या जो व्यापार आहे त्या व्यापारात नक्कीच फरक पडतो अशी मान्यता आहे. नंतर निरोप घेताना कोणाचाही निरोप घेताना येतो असे म्हणावे, जातो असे कधीही म्हणू नये. तसेच घरातील शांतता राखण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल ठेवण्याची सवय असेल तर ती सवय जरूर टाळावी. नंतर बांधकाम करताना घराचे बांधकाम करताना त्या जागेची शुद्धी पूजा जरूर करून घ्यावी. देवी देवतांचे दर्शन दरवर्षी आपल्या कुलदेवतेचे आणि इष्टदेवतेचे सहपरिवार दर्शन घ्यावे. घरात शुभ कार्य संपन्न झाल्यानंतरही दर्शन आपण घेऊ शकतो. नंतर आत्मबल वाढवण्यासाठी कुलदेवतेची नित्य उपासना करावी. नामस्मरणाने आत्मबल जरूर वाढते आणि संकटांचा सामना करण्याचे धैर्य आपल्या अंगी येते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.